नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास खमंग खुसखुशीत पाकातली अशी मस्त अशी चवीला असणारी बेसनाची वडी कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होते, अगदी योग्य प्रमाण इथे दिलेलं आहे. जरूर करून बघा, बाप्पाला सुद्धा नक्कीच आवडेल. प्रसाद म्हणून अगदीच ही वडी तुम्ही करू शकता. बघू शकाल रंग, टेक्स्चर सुरेख आलेला आहे. सुरुवात करूयात. तर सुरुवातीला पाक तयार करून घेऊयात. एका पातेल्यामध्ये अर्धा कप साखर घेतली, यामध्ये पाव कप पाणी घालायचं, मिक्स करून घेऊयात आणि हाय हीटवरती साखर संपूर्ण विरघळवून घेऊयात. साखर संपूर्ण विरघळली की आता गॅस मंद आचेवर करायचा, पाच मिनिटं पाक शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर पाच मिनिटांनंतर ह्याची कन्सिस्टन्सी चेक करायची. तर इथे आपल्याला अशा पद्धतीने एक तारी पाक बनवून तयार करायचा आहे. हे बघा, इझिली ह्याची एक तार होतीये, बघू शकाल. बोटावरती घेऊन बघायचं. हे बघा, एक थेंब चमच्यावरती काढून घ्यायचा, थंड करून घ्यायचा आणि दोन बोटाच्या चिमटीमध्ये असा धरून बघू शकाल एक तार व्यवस्थित ह्याची होतीये. म्हणजेच एक तारी पाक आपला बनवून इथे तयार झालेला आहे. हे बघा, मस्त. आता गॅस संपूर्णपणे बंद करूयात आणि अर्धा चमचा यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. आता पाक साईडला ठेवून घेऊयात. आता इकडे वडी तयार करण्यासाठी एका ताटलीला किंवा प्लेटला साजूक तूप असं लावून घ्यायचं, जेणेकरून वडी सुटून येण्यास मदत होते. आता इथे एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये एक कप आपल्याला बारीक बेसन घ्यायचे. बघू शकाल बारीक बेसन आहे आणि मंद आचेवरती, स्लो टू मीडियम आचेवरती आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं असं कोरडंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तीन ते चार मिनिटं भाजून झालं की इथे अर्धा कप मी साजूक तूप घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करत हे अर्धा कप साजूक तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. सुरुवातीला चार चमचे साजूक तूप यामध्ये मी घालून घेतेय. एक वाटी बेसन, त्यानंतर एक वाटीच साखर आणि एक वाटीच सॉरी अर्धी वाटीच आपल्याला इथे साजूक तूप लागणार आहे. मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकाल हे अजून मिश्रण कोरडं सुकं सुकं दिसतंय. अजून तूप यामध्ये घालून घ्यायचं. अजून चार चमचे तूप मी यामध्ये घालून घेतलं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि मंद आचेवरती छान सुगंध येईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. तर आता बघू शकाल साधारण पाच ते सात मिनिटं झालेत आणि बेसनाने तूप व्यवस्थित रिलीज केलेलं आहे, सोडून दिलेलं आहे. आता सतत ढवळत मिक्स करत इथे आपल्याला भाजून घ्यायचंय. इथे अर्धा कप पूर्ण तूप मला लागलेलं आहे. आता सतत ढवळत मंद आचेवरती आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आणि छान सुगंध येईपर्यंत हे पीठ व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचंय. मस्त.
तर बघू शकाल छान असा मस्त कलर येतोय. आता इथे बघू शकाल साधारण सात ते आठ मिनटं झाली आहेत आणि हे मी व्यवस्थित भाजून घेतलंय. गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि मस्त दिसतंय. आता यामध्ये वडीला छान दाणेदार टेक्स्चर यावं म्हणून यामध्ये दोन टेबलस्पून आपल्याला दूध घालायचे. हे बघा, दूध घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात आणि बघू शकाल छान असं दाणेदार टेक्स्चर ह्या वडीला येतंय. बघू शकाल इथे तुम्ही मस्त, आणि चवही अतिशय सुंदर लागते. वा, जबरदस्त. बघू शकाल छान असं मस्त टेक्स्चर येतंय वडीला. दूध संपूर्ण आटलं की आता हा जो आपण पाक तयार करून घेतलेला आहे हा पाक यामध्ये घालून घ्यायचा. संपूर्ण पाक इथे मी घालून घेतेय, बघू शकाल मस्त मिक्स करून घेऊयात आणि छान असं स्लो टू मीडियम आचेवरतीच कढई सोडेपर्यंत हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. हे बघा, पाच मिनिटं लागतात. पाच मिनिटात बघू शकाल छान असं हे मिश्रण कढई सोडायला लागलेलं आहे, म्हणजेच व्यवस्थित वडी होणार आहे ह्याची. असं झालं कीच मग आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकाल छान असं मस्त कढई सोडलेलं आहे. ह्या मिश्रणाने कढई व्यवस्थित सोडलेली आहे, म्हणजेच हे मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. बघू शकाल आता ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये काढून घेतलं आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने ह्याला एका वडीचा शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकाल अशा पद्धतीने रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. मस्त, अगदी योग्य प्रमाण आहे. मस्त. आता वडीचा शेप ह्याला देऊन झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता यावरती थोडेसे मी बदामाचे तुकडे घालतीये. तुम्ही कोणताही सुकामेवा यावरती घातला तरीसुद्धा चालणार आहे किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण खाताना क्रंच छान लागतो म्हणून मी बदामाचे तुकडे घातलेले आहेत. बारीक बारीक बदामाचे तुकडे आहेत. परत हे बदामाचे तुकडे स्पॅच्युलाच्या साहाय्याने दाबून घ्यायचे जेणेकरून ते सुटून येऊ नयेत. आता ही वडी गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अजिबातही हे मिश्रण कुठेही गार करून मग ह्याच्या वड्या पाडायच्या नाहीयेत. हे मिश्रण कोमटसर किंवा गरम असतानाच ह्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकाल काय सुंदर दिसतंय हे मिश्रण, वा जबरदस्त. आता हे मिश्रण आपलं बनवून तयार झालं. सुरीच्या साहाय्याने गरम असतानाच ह्याला वड्यांचे आकार देऊन घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने सुरीने कट करून घ्यायचं व्यवस्थित. इझिली कट होतं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. हे बघा मस्त रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. मस्त, अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. जरूर तुम्ही बाप्पाच्या नैवेद्यासाठी ही वडी अगदीच करू शकता. हे बघा अशा पद्धतीने कट देऊन घेतलेले आहेत वडीला. मस्त. तुम्हाला कितपत जाड हवी आहे, पातळ हवी आहे त्या हिशोबाने थापून घ्यायचं. मी थोडीशी जाडसरच ठेवतीये. आता कट देऊन घेतले की संपूर्ण ही वडी गार करून घ्यायची.
तर इथे बघू शकाल व्यवस्थित ही वडी आपली सेट झालेली आहे, गार करून घेतलेली आहे. अजिबातही फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, बाहेर रूम टेम्परेचरवरतीच ही वडी छान सेट होते. आता ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. सुरीच्या साहाय्याने थोडंसं असं सोडवून घेऊयात वडी व्यवस्थित. मस्त बघू शकाल इझिली ही वडी निघून येते. हे बघा, वा जबरदस्त रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे आणि किती सहज ही वडी निघून येते. मस्त अतिशय सुंदर होते, खमंग होते, खुसखुशीत होते, दाणेदार होते. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने ह्या वड्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील ह्याची खात्री आहे. मस्त आता ह्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. किती सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. मस्त आणि किती दाणेदार झालेले आहेत बघू शकाल इथे तुम्ही. दूध घालणं अगदी गरजेचं आहे. छान अशी दाणेदार ही वडी बनवून इथे तयार होते, अतिशय सुंदर लागते चवीला. बघू शकाल किती सुंदर दिसतायत, वा जबरदस्त. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आवर्जून ह्या वड्या तुम्ही करून बघा. ह्यातली एक वडी तुम्हाला तोडून देखील दाखवते. हे बघा किती सुंदर झालेली आहे, मस्त. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात, तोपर्यंत बाय.